प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 17 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता सागरने आदित्यच्या स्वतःच्याच तोंडून हे सगळं मुक्ताने केलेलं नाही आहे, तर ह्याला हे करायला कुणी भाग पाडले हे पोलिसांच्या समोर आता सांगितलेलं आहे. आणि हे सागरने कसं केलंय, जबरदस्त प्लॅन कसा केलाय हे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे आता सागर मुक्तावरती चिडलेला असतो आणि तुम्ही दरवेळेला का त्या सावनीचं म्हणणं ऐकून घेता, ती तुमचा सगळ्यांच्या समोर इतका अपमान करते तरी सुद्धा गप्प बसता, रिटर्नमध्ये तिला का नाही काही बोलत? यावरती मुक्ता सांगते, चूक जर का आपली असेल तर तिला मी कसं काय बोलणार? यावरती धक्का लागला ना तुमचा, फक्त मग इतकं काय मोठं झालं, चूक काय तुमची त्याच्यामध्ये, चुकून धक्का लागला, याच्यामध्ये तुम्ही काही मुद्दाम केलेलं नाहीये. यावरती सावनी म्हणते, नाही, चूक आपलीच आहे, कारण मुद्दामच मम्मींनी तिला धडा शिकवायला त्या हळदीमध्ये मिरचीची पावडर मिक्स केलेली होती. आणि कसं आहे ना, त्यांचा सावनीवरचा राग मी समजू शकते, पण आपल्या हळदीच्या दिवशी कोणतीच मुलगी हे अशा गोष्टी डिझर्व नाही करत. मला नाही पटलं की हे सगळं तिच्या बाबतीत घडावं म्हणून मी हे सगळं केलं. यावरती सागर म्हणतो, काय असं केलं होतं आईने? नाही नाही, म्हणजे मम्मीने हे जर का केलं असेल तर हे खरंच चुकीचं आहे, पण तरीसुद्धा तुम्ही तिचं इतकं म्हणणं ऐकूनच घ्यायला नको. यावरती मुक्ता सांगते, हे सगळं घडलं त्यावेळेला मी तिकडे मुद्दाम हे सगळं पाहायला उभी होते. त्यावरती सागर म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर चला, बाहेर चला, मी सगळ्यांच्या समोर तुमच्यावरचा आरोप खोडून काढणार आहे. तुम्ही हे काहीच नाही केलं हे सावनीला कळायला पाहिजे, हे आदित्यला पण कळायला पाहिजे, कारण आदित्यला तुमच्या मनामध्ये उगाचच गैरसमज निर्माण होईल. मुक्ता म्हणते, तुम्ही कसलीही काळजी करू नका, हे बघा कुणालाही काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये. सागर म्हणतो, तुम्ही इतक्या उशिरा माझ्या आयुष्यामध्ये का बरं एंट्री केलीत, माझ्या आयुष्यामध्ये आधीच का नाही आलात? यावरती मुक्ता हसून म्हणते, काय करू, मी त्यावेळेला खूप बिझी होते. असं म्हणत मुक्ता आणि सागर यांची थट्टा मस्करी चालू असते. सागर मुक्ताला सांगतो, माझं थोडंसं ऑनलाईन काम आहे, अलिबागच्या ब्रँडचं काम करायचं आहे, त्यामुळे तुम्ही पुढे व्हा, मी माझं ऑनलाईन जरा मीटिंग उरकून मग येतो. असं म्हणत सागर आता त्याची ऑनलाईन मीटिंग अटेंड करायला बसलेला असताना तोपर्यंत इकडे आदित्यला हर्षने जे सांगितलंय त्याबद्दलच तो विचार करत असतो आणि ताबडतोब तो आपला हात भाजून घेतो. हात भाजून झाल्यावरती तो तिथेच गप्प बसत नाही, तर तो पोलिसांना कॉल करतो. पोलिसांना कॉल करून आदित्य सांगतो, हॅलो हॅलो, मी ना आदित्य सागर कोळी बोलतोय, सागर कोळी यांच्या घरून बोलतोय. माझी सावत्राई मुक्ता सागर कोळी ही माझा खूप छळ करते, मला काम सांगते, मी काम नाही केलं तर मला मारते. आज सुद्धा तिने सांगितलेलं काम करायला मी नकार दिला तर तिने माझा हात न भाजलेला आहे, तुम्ही लवकर या सागर कोळी यांच्या घरी. असं म्हणत आता मात्र पोलिसांना फोन करून आदित्य बोलवून घेतो, स्वतः स्वतःचा हात भाजून घेतो.
तर इकडे आता सगळीकडे हळदीची धामधूम चालू असताना पोलीस येतात. मुक्ता, सागर कोळी, आम्ही तुम्हाला अरेस्ट करायला आलोय. आला अचानकपणे हळदीच्या वातावरणामध्ये पोलिसांना बघून आणि ते पण मुक्ताला अरेस्ट करायला आलेले बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. माधवी म्हणते, एक मिनिट, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती पोलीस म्हणतात, नाही, तुमचा मुलगा आदित्य कोळी याचा हात तुम्ही भाजलाय, तुम्ही त्याची हॅरॅसमेंट करता, मानसिक शारीरिक त्याचा छळ करता आणि या सगळ्यामुळे तुमच्या विरुद्ध आमच्याकडे कंप्लेंट आले. आज तर तुम्ही हाईट केलीत, त्याचा हात भाजलात. मुक्ता म्हणते, सिरियसली आदित्यचा हात भाजलाय? नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आदित्यचा हात कसा भाजणं शक्य आहे? यावरती सावनी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला कुणी हे सगळं सांगितलं? यावरती पोलीस सांगतात, आम्हाला आदित्यचा कॉल आला होता. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो, आदित्यचा हात भाजलाय आणि घरामध्ये कुणा कुणाला माहित नाहीये. पोलीस म्हणतात, तुम्ही हे सगळं केलेत. आणि मुक्ता म्हणते, एक मिनिट, तुम्ही माझ्यावरती असा आरोप नाही करू शकत, मी असं का करेन? यावरती मग मात्र तिकडे आता मिहीर बाकी सगळी मंडळी येतात आणि त्याच वेळेला आता सगळ्यांना हात जोडत स्वाती म्हणते, मी तुमच्या सगळ्यांच्या पाया पडते, म्हणजे हा आमचा फॅमिली मॅटर आहे, प्लीज आपण ना हळदीचा प्रोग्राम इथेच थांबूया, प्लीज या तुम्ही. असं म्हणत स्वाती आता बाहेरच्यांच्या समोर तमाशा नको म्हणून सगळ्यांना हात जोडून जायला सांगते. आणि आता फक्त घरातलीच माणसं तिकडे अवेलेबल असताना सावनी म्हणते, मुक्ता का केलंस तू हे सगळं? माझ्या मुलाला भाजण्याचा तुला अधिकार कोणी दिला? मुक्ता म्हणते, एक मिनिट सावनी, मी खरंच काही केलेलं नाहीये, पण सगळ्यात महत्वाचं त्याआधी आदित्यला काय झालं हे बघा तुम्ही. असं म्हणत मुक्ता आदित्यला बोलवते आणि आदित्यचा भाजलेला हात बघून मुक्ताला जबरदस्त धक्काच बसतो. मुक्ता म्हणते, आदित्य काय झालं, बघू आधी बघू. तर सावनी मुक्ताला बाजूला ढकलते आणि आधी बाळा हे कसं काय झालं, ह्या मुक्ताने केलं हे सगळं? आदित्य म्हणतो, हो, या मुक्ताने माझा हात भाजला. आता मात्र सावनी म्हणते, मुक्ता तू बाजूला हो. मुक्ता म्हणते, आधी बाळा काय बोलतोयस तू, आणि बरं ते सगळं जाऊ दे, आत्ताच्या आत्ता त्याला काहीतरी क्रीम लावा, नाहीतर ना ते वाढेल भाजलेलं. असं म्हणत मुक्ताला आपल्यावरती झालेले आरोप सोडून आदित्यला भाजलेलं दिसत असतं आणि त्यावरती क्रीम लावणं किती गरजेचं आहे हे तिला कळत असतं. ती पटकन आतमध्ये जाऊन क्रीम आणते आणि द्या इकडे बाजूला वा, बाकी सगळं आपण नंतर बोलूया, आधी मला आदित्यला क्रीम लावू दे असं म्हणते. त्यावरती सावनी म्हणते, साळसूतपणाचा आव आणायचा, स्वतःच आधी भाजायचं, इतकी दुष्ट आणि कपटी तू असशील असं मला वाटलं नव्हतं. हे सगळं करताना तुला काहीच नाही वाटलं का? आधी माझ्या मुलाचा हात भाजून मग क्रीम लावतेस, बाजूला हो. माझ्या मुलाला मी कुणा कुणाला हात लावू देणार नाही. मी आत्ताच्या आत्ता हर्षला कॉल करते, हर्षला कॉल करून आमच्या फॅमिली डॉक्टरना पाठवायला सांगते. तोपर्यंत कुणी कुणी आदित्यच्या बाजूला फिरकायचं नाही. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही हर्षला कॉल करा, फॅमिली डॉक्टरला पण बोलवा, पण सध्या सध्या मला क्रीम लावू दे. जर आत्ता क्रीम नाही लावली तर हात पूर्णपणे चिघळेल, तुम्हाला समजत कसं नाहीये?
असं म्हणत मुक्ता आता क्रीम घेऊन येते. सावनी तोपर्यंत हर्षला फोन करत असते, तर मुक्ता आदित्यच्या हाताला क्रीम लावण्याचा प्रयत्न करते. आदित्य पण आपला हात मागे घेतो आणि तुझ्या हातून क्रीम लावून घ्यायची नाही असं म्हणत असताना इकडे सावनी येते आणि बाजूला हो, तुला सांगितलं ना माझ्या मुलापासून 4 हात लांब राहा बरं, असं म्हणत ती आता हर्षला कॉल करते. हर्षला कॉल करून म्हणते, हर्ष तू ताबडतोब आपल्या फॅमिली डॉक्टरला इकडे पाठवशील का? हर्ष म्हणतो काय झालं? यावरती आता सावनी सांगते, काय सांगू तुला, इकडे ना आदित्यचा हात खूप भाजलेला आहे, इतकंच नाही तर त्याच्या हाताची नुसती आग आग होते. तू एक काम कर, ताबडतोब आपल्या फॅमिली डॉक्टरला इकडे पाठवशील का? हर्ष म्हणतो तू काही काळजी करू नकोस, मी आपल्या फॅमिली डॉक्टरला आणि अजून बेस्टमधल्या बेस्ट डॉक्टरला पाठवतो, असं म्हणत हर्ष फोन ठेवतो. इकडे सावनीचा अक्कांतांडव चालूच असतो. तोपर्यंत इंद्रा म्हणते तू बाजूला हो, मी लावते क्रीम, मुक्ता नको ना मी क्रीम लावते, असं म्हणत मुक्ताच्या हातामधून क्रीम घेऊन इंद्रा आता आदित्यच्या हाताला क्रीम लावायला येते. तोपर्यंत इकडे आता फोनवरती बोलताना मिहिका हर्षचं बोलणं ऐकते. मिहिका म्हणते काय झालं जीजू? यावरती हर्ष म्हणतो अगं कसं माहित नाही पण आदित्यचा हात भाजलाय. आता हे सगळं हर्षचंच कारस्थान असतं, त्यामुळेच आदित्यला स्वतःचा हात भाजून घ्यायला सांगितलेला असतो, पण ऍक्टिंग करण्याची एकही संधी हर्ष सोडत नाही आणि तो म्हणतो नाही नाही, मला आदित्यचा हात बरा करण्यासाठी अख्ख्या सिटीमधले बेस्ट डॉक्टर मागवायला लागले ना तरी पण मी मागवणार, आणि 2-4 डॉक्टरांना कॉल करून तो आता सागरच्या घरी पाठवतो. मिहिका म्हणते पण हे सगळं घडलं कसं? यावरती सागर म्हणतो ते खरंच काही मला माहित नाहीये, मला फक्त आदित्यचा हात भाजला इतकंच कळलं आणि त्याची ट्रीटमेंट होणं महत्वाचं आहे इतकंच समजतंय. मिहिका विचार करते अचानकपणे आदित्यचा हात कसा भाजला? इकडे तोपर्यंत इंद्राने हातामध्ये क्रीम घेऊन आदित्यला लावायला सुरुवात केल्यावरती तिकडे सावनी येते आणि तुम्ही पण बाजूला व्हा, तुम्ही कोण मोठ्या वेगळे आलात, त्या मुक्ताने हात लावायचा नाही तर तुम्ही पण हात लावायचा नाहीये, जोपर्यंत डॉक्टर येत नाहीत तोपर्यंत कुणी हात लावणार नाही. मुक्ता म्हणते तुमचा आमच्यावरचा राग आहे ना तो तसाच ठेवा, वाटल्यास तुम्ही घ्या क्रीम. इंद्रा म्हणते तू घे आणि तू हाताला लाव, असं म्हणत आता मात्र सावनीला सगळेजण समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ऐकेल तर ती सावनी कुठली, सावनी कुणा कुणाचं काही ऐकायला तयार नसते. आणि आता माधवी इनिशिएटिव्ह घेते आणि माधवी आता सावनीचा सगळा मुद्दा खोडून काढते. तोपर्यंत इकडे आता लगेचच हातामध्ये क्रीम घेऊन सावनी आता आदित्यच्या हाताला मुक्ताने आणलेली क्रीम तर लावते. तोपर्यंत इकडे सागर काम करत असतो. अलिबागच्या क्लायंट सोबत त्याची जी मीटिंग असते त्या मीटिंगचे अपडेट घेत असतो. तोपर्यंत तिकडे आता सई येते. पप्पा पप्पा चल ना बाहेर, असं म्हणत आता सागरला ती हात धरते. सागर म्हणतो सई बाळा माझी इम्पॉर्टंट मीटिंग चालू आहे ना, मी नंतर येतो, तू जा बरं, असं म्हणत सागर आता सईला तिकडून जायला सांगतो, पण सई जायला तयार नसते. सागर म्हणतोय बघ तिकडे मुक्ताई आहे ना, तू मुक्ताई सोबत खेळ जा बरं, असं म्हणत तो आता सईला तिकडून पाठवतो. सई म्हणते पप्पा पप्पा मुक्ताई. आता मुक्ताई म्हणत सई रडती आहे हे सागरच्या लक्षात येतं आणि काय झालं सई बाळा असं म्हणत तो आता सईकडे पाहतो तर सई म्हणते मुक्ताईला न्यायला पोलीस आलेत. सागर म्हणतो काय असं झालंय तरी काय? यावरती सई म्हणते ते काही मला माहित नाही, तू आत्ताच्या आत्ता चल, मुक्ताईला वाचव चल, असं म्हटल्यावरती मग मात्र सागर आता इकडे मुक्ताला काय झालं किंवा इकडे पोलीस का आलेत हे पाहायला गोखल्यांच्या घरी येतो. तोपर्यंत माधवीने आता आदित्यचा ताबा घेतलेला असतो. आदित्यचा ताबा घेऊन ती आता थंड पाण्यामध्ये कापूस बुडवून आदित्यचा हात शेकून देत असते. तोपर्यंत फोनवरती नाचत नाचत बोलणारी सावनी येते आणि काय चाललंय हे सगळं, म्हणजे हे मी खपवून घेणार नाही हं, तुमची मुलगी हात भाजते आणि तुम्ही आई तुमची मलमपट्टी करते, हे असलं नाटकं माझ्यासमोर चालणार नाहीत. यावरती चिडलेली माधवी म्हणते एक मिनिट सावनी, मी तुला विचारलेलं नाहीये, हा ना फर्स्ट एड असतो जो तू करायला पाहिजेस. आई म्हणून आदित्यला काय झालंय हे तू बघायचं सोडून तू इकडे तिकडे फोनवर नाचत बसलेस, असं म्हणत माधवी आता इकडे सडेतोड उत्तर देते आणि आता तोंडच बंद करून टाकते आणि आपलं प्रथमोपचार काही थांबवत नाही. सावनीला कळत नाही की मी इतकं सगळं बोलते तरी यांच्यावरती परिणामच होत नाहीये आणि बाजूला व्हा नाहीतर मी पोलीस कंप्लेंट तुमची पण करेन, असं म्हणत सावनी माधवीला धमकी देते. यावरती मुक्ता म्हणते सावनी काय झालंय तुम्हाला, जरा सारासार विचार करा, मी कधी भाजेन हे सगळं, मी का करेन हे सगळं, असं म्हणत आता मात्र मुक्ता सावनीला पटवून देण्याचा प्रयत्न करत असताना सावनी अधिकच चिडते आणि तूच केलंयस हे सगळं. त्यावरती मिहीर म्हणतो एक मिनिट सावनी, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मुक्तावहिनी असं काही करणार नाहीये, या सगळ्यावरती माझा ठाम विश्वास आहे, मुक्तावहिनी कधीच कोणाला हर्ट करणार नाही आणि ती डॉक्टर आहे, काय करायचं सुरुवात तिला बघू तर दे. सावनी म्हणते मिहीर सिरियसली, म्हणजे सगळ्यांच्या प्रमाणे तुला पण तिने आपल्या जाळ्यात ओढलंयच आहे ना, तुला पण विश्वास नाहीये, म्हणजे तुला काय वाटतं आदित्य खोटं बोलतोय? आदित्य सांगतोय स्वतःच्या तोंडाने की हिने त्याचा हात भाजला तर तो खोटं बोलतोय. आता हे सगळं चालू असताना सई सागरला घेऊन येते. सागर धावत पळत येतो आणि आदिबाळा काय झालं बघू, आदिबाळा खूप झोमतंय का तुला, असं म्हणत तो आदित्यचा हात घेतो, त्याला फुंकर मारतो. आदित्य म्हणतो हो पप्पा खूपच मला भाजलंय ते, असं म्हणत आदित्य रडण्याची ऍक्टिंग करतो. आता सागरला आपल्या मुलाचं दुःख पाहून खूपच त्रास होतो आणि तो इन्स्पेक्टर साहेबांकडे येतो. काय झालं इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही इकडे नक्की काय घडलंय? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तुमच्याच मुलाने फोन करून आम्हाला बोलवून घेतलंय, त्याची सावत्र आई त्याला ना खूप छळ करते, शारीरिक मानसिक त्याला खूप त्रास देते, आज तर त्यांनी त्याचा हात भाजलाय असं त्याने फोनवर सांगितलं, म्हणून मुक्ताला पकडून जाण्यासाठी मी आलोय.
आम्हाला आमचं काम करू द्या, आमच्या कामामध्ये तुम्ही आडकाठी करू नका. सागर म्हणतो, हे बघा तुमचं काम तुम्ही कराच, पण 2 मिनिटं, 2 मिनिटं मला माझ्या मुलाशी बोलू द्याल का? त्याच्या तोंडून काय सत्य आहे ते वदवून द्याल का? मग त्यानंतर तुम्हाला जी ॲक्शन घ्यायची आहे ना ती ॲक्शन तुम्ही घ्या. असं म्हटल्यावर ती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ठीक आहे तुम्ही बोला, पण 5च मिनिटं, यापेक्षा जास्त वेळ नाही आहे, आधीच खूप वेळ गेलेला आहे, आमचा वेळ इथे वाया घालून आम्हाला चालणार नाही. सागर म्हणतो, हो फक्त 5 मिनिटं. त्यावरती सावनी म्हणते, सागर काय चाललंय तुझं? सागर म्हणतो, सावनी तू तर गप्पच बस. असं म्हणत सागर आता सावनीचं तोंड बंद करतो आणि त्यानंतर इन्स्पेक्टर साहेबांची परवानगी घेऊन आदित्यच्या इकडे येतो. आदित्य बाळा, कसं भाजलं तुला? कधी भाजलं तुला? मुक्तानेच हे भाजलंय का तुला? असं म्हणत प्रश्न विचारत असताना सावनी पुन्हा मध्ये मध्ये करायला लागते. मग एकदा सागर ओरडतो, सावनी पुन्हा जर मध्ये बोललीस ना तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. असं म्हणत सावनीच्या अंगावरती ओरडत तिला आता तो गप्प करतो. त्यानंतर मग मात्र सागर म्हणतो, कुणीही मध्ये बोलणार नाहीये, मला आदित्यसोबत बोलू दे. आणि त्यानंतर तो आदीला म्हणतो, आदी बाळा तू मला सांग, हात कधी भाजला, कुठे भाजला आणि कुणी भाजला? आदित्य म्हणतो, थोड्याच वेळापूर्वी हात भाजला, गरम पाण्यामध्ये माझा हात बुडवला आणि म्हणून तो भाजला आणि हे सगळं मुक्ताने केलं. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे, हे सगळं मुक्ताने केलं ना, मग मुक्ताने स्वतःहून तुझा हात त्या गरम पाण्यात टाकला की तुला टाकायला सांगितला? आता आदित्य थोडासा गडबडतो, इतके सगळे प्रश्न विचारले जातील असं त्याने विचार पण केलेला नसतो. त्यावरती आदित्य म्हणतो, मुक्ताने मला सांगितलं की पाण्यात हात टाक. यावरती सागर म्हणतो, तिने सांगितलं आणि तू टाकलास का? याच्या आधी तिने बोललेल्या प्रत्येक गोष्टीच्या तू विरुद्ध करत होतास, तिची कोणतीही गोष्ट तू ऐकत नव्हतास, मग आज तिने सांगितलेलं चटकन बरं ऐकलंस तू? बरं ठीक आहे, मुक्ताने तुला सांगितलं गरम पाण्यात हात घाल, तू हात घातलास, पण त्यावेळेला तू ओरडला का नाहीस? कुणालाच आवाज का नाही ऐकू आला? आणि कधी केलं एक्झॅक्टली हे सांग, कारण एकतर मुक्ता माझ्यासोबत होती किंवा एकतर मुक्ता हे सगळं हळदीच्या गडबडीमध्ये कामं करत होती, मग तिने हे सगळं कधी केलं? यावरती आदित्य म्हणतो, थोड्या वेळापूर्वीच केलं. यावरती सागर म्हणतो, आदित्य आता जे काही आहे ना ते खरं खरं सांग, कारण तू खोटं बोलतोयस हे मला समजतंय. आत्ता जर का तू परत खोटं बोललास ना तर मीच कंप्लेंट करेन की तू मुक्ताच्या विरुद्ध खोटी कंप्लेंट करतोयस, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतोयस आणि तुला जेलमध्ये पाठवेन. बोल, करू करू कंप्लेंट मी? असं म्हणत सागरने आदित्यला बरोबर घोळात घेतले असतं. आता मात्र आदित्य तुटतो आणि नाही पप्पा, नाही पप्पा, अशी कंप्लेंट तुम्ही करू नका. सागर म्हणतो, मग खरं खरं सांग, नक्की काय घडलं होतं? यावरती आता मात्र आदित्य तुटतो. आदित्य बोलतो, नाही, मुक्ताने काहीच केलेलं नाहीये, मुक्ताने काही नाही केलेलं आहे, मीच माझा हात आता भाजून घेतलेला आहे. यावरती सावनी म्हणते, तूच त्याच्यावरती प्रेशर आणतोयस. मग मात्र सागर चिडतो आणि खबरदार, खबरदार एक शब्द बोललीस तर. आधीच तुला मी सांगितलं ना मध्ये बोलायचं नाही. यावरती आता आदित्य गडबडतो आणि हो, मीच हे सगळं केलंय. मुक्ताला अडकवण्यासाठी मी माझा हात भाजून घेतला आणि तिच्या विरुद्ध कंप्लेंट केली. आता हे वाक्य तोंडून आल्यावरती सागर इतका चिडतो आणि फाडकन आदित्यच्या थोबाडीत मारण्यासाठी हात पुढे करतो, पण दुसऱ्या क्षणाला त्याचा हात आवरला जातो आणि तो मुक्ताकडे पाहतो. मुक्ता त्याला मारू नका असं मानेनेच नाही नाही इशारा करत असते. फायनली सगळ्यांच्या समोर, इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर सगळं सत्य आलेलं असतं की मुक्ताने काहीच नाही केलंय, हे सगळं आदित्यचं नाटक आहे आणि हे नाटक करायला त्याला सावनी किंवा हर्षवर्धन या दोघांपैकी कोणीतरी भाग पाडलंय. फायनली दूध का दूध पाणी का पाणी झाल्यावरती सागरने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. सागर आदित्यला आता सई सावनीच्या ताब्यामध्ये देण्यासाठी नकार देतो. तो सांगतो, सावनी, आता तुझ्या ताब्यामध्ये मी आदित्यला देणारच नाहीये. आदित्य हा फक्त माझा आहे, त्याचं नख सुद्धा तुला पाहू देणार नाहीये. सईसारखाच आदित्य पण माझ्याकडेच राहणार. आता मात्र सावनी हादरते, मुक्ता समोर येते, हात जोडायला लागते. मुक्ता, सई माझ्यापासून गेले, एक तरी बाळ माझ्यासोबत राहू दे ना. तू सागरला सांग ना प्लीज मुक्ता, मी ना आदित्यशिवाय नाही जगू शकत. असं म्हणत ती आता मुक्ताचे हातापाया पडायला लागते. मग साधी भोळी मुक्ता पुन्हा पिघळते. इकडे तोपर्यंत हर्ष फोनवरती बोलत असतो आणि हे बघ, तुझ्या सावनी मम्माला ज्या ज्या लोकांनी त्रास दिलाय त्या सगळ्यांना धडा शिकवण्याची हीच वेळ आहे आणि तुझ्याच हातामध्ये सगळं आहे. या सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी तूच प्रयत्न कर, असं म्हणत हर्ष आता आदित्यला अजून भडकवत असतो. तोपर्यंत सागरचा निर्णय झालेला असतो. काहीही झालं तरी आता सावनीला आदित्यची कस्टडी मिळणार नाही. मग मात्र मुक्ता सांगते, ज्या वेळेला सईला तिकडे विचारण्यात आलं की तुला कुणाकडे राहायचंय, तेव्हा ती म्हटली होती की मुक्ता इकडे राहायचंय. तर तुम्हाला खात्री वाटते की आत्ता जज समोर गेल्यावरती आदित्य सांगेल की सागर पप्पांसोबत राहायचं आहे? तुम्ही कस्टडी मागून जर त्याने सावनीकडे राहायची इच्छा व्यक्त केली तर? असं म्हणत मुक्ता आता सागरचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते. या सगळ्यामध्ये सागरचं मन वळवण्यामध्ये मुक्ता यशस्वी होणार की सागर यावेळेला आदित्यची कस्टडी काढून घेणार? पाहणं रंजक ठरणार.